जालन्यात बाॅम्बच्या अफवेनं खळबळ, रेल्वे स्थानकावर पहाटे 3 वाजेपर्यंत चालले सर्च ऑपरेशन. डायल 112वर आलेल्या एका निनावी फोननं मंगळवारी मध्यरात्री जालना पोलीस दलात एकच खळबळ उडवून दिली. रेल्वे स्थानकावर बॉम्ब असल्याची माहिती मिळताच संपूर्ण यंत्रणा खडबडून जागी झाली आणि स्थानक परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले. घटनेचं गांभीर्य ओळखून शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक इंगळे, कदीम जालना ठाण्याचे ताहेर शेख, नंदकिशोर टेकाळे, मुकेश पुठ्ठे आणि उगले यांनी क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक पोलीस आणि आरपीएफच्या जवानांनी स्थानकाला तातडीनं घेराव घालत सुरक्षा कडेकोट केली. प्रशासनानं युद्धपातळीवर बॉम्ब शोधक व नाशक पथकाला पाचारण करत सर्च ऑपरेशन सुरू केले. रात्री 12 ते पहाटे 3 वाजेपर्यंत पथकानं प्लॅटफॉर्म प्रतीक्षालयासह परिसराचा कोपरान कोपरा पिंजून काढला. 3 तासाच्या या थरारानंतर कोणतीही आक्षेपार्ह वस्तू न आढळल्यानं हा फोन निव्वळ अफवा असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर सर्वांचा जीव भांड्यात पडला.